शांततेत सगळं मी ऐकत असतो आणि शांततेत सगळं बघत असतो. पण एवढं नक्की आहे की शांततेत बघतो याचा अर्थ आपण हतबल नाही, शांततेत बघत असतो याचा अर्थ आपण काही कमकुवत नाही. ज्या वेळेला राजकीय प्रतिकार करण्याची वेळ येते त्यावेळेला दुप्पट वेगाने मी बाहेर पडतो आणि पडणारच, त्याचा कोणाच्या मनात विचार करायचा नाही. त्यामुळे कधी कुठे हिशोब कोणाचा चुकता करायचा एवढं मात्र नक्की माहिती आहे, त्याच्यामुळे तुम्ही त्याची बिलकुल काळजी करू नका.
नमस्कार. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं वातावरण आहे. विविध राजकीय पक्ष या निवडणुकांच्या तयारीला लागल्याचं चित्र आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षही कर्जत खालापूर मतदारसंघात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना सामोरं जाण्यासाठी सज्ज झाला आहे. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी कालच खालापूरमधील रेडिसन हॉटेलमध्ये पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांशी संवाद साधत बैठक घेतली. या बैठकीत कर्जत आणि खालापूर मतदारसंघातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. या मतदारसंघात खोपोली नगरपालिका, कर्जत नगरपालिका आणि माथेरान ही नगरपालिका आहे. त्याचबरोबर जिल्हा परिषदेच्या 10 जागांवरती निवडणूक होणार आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मोठी ताकद असलेल्या या मतदारसंघाकडं खासदार सुनील तटकरे यांनी विशेष असं लक्ष दिले. मुख्य म्हणजे विधानसभेची 2024ला जी काही निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला इथं उमेदवारी देता आली नव्हती. राष्ट्रवादी पक्षाचे विद्यमान जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांनी अपक्ष निवडणूक लढवत त्यांचा अगदी 5-5.5 हजार मतांनी त्यांना पराभव पत्करावा लागला होता. त्यामुळे या मतदारसंघात राष्ट्रवादीची मोठी ताकद आहे हे सिद्ध झालंय. या ताकदीचा वापर करत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जिंकण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने कंबर कसली आहे. राष्ट्रवादीचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यासोबतच पक्षातील नेते मंडळीसुद्धा विधानसभेच्या निवडणुकीचा जो काय पराभवाचा वचपा काढण्यासाठी तयारीला लागल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आणि त्या दृष्टीने राष्ट्रवादीची रणनीती सध्या सुरू आहे. राज्याचे प्रांताध्यक्ष असलेले रायगडचे खासदार सुनील तटकरे काल खालापूरमध्ये स्पेशल या मतदारसंघाची बैठक घेण्यासाठी आले होते आणि त्यांनी बैठक घेऊन कार्यकर्त्यांना योग्य ते मार्गदर्शन केलं आहे. खरं तर राज्यात महायुतीचं सरकार आहे, त्यामुळे रायगड जिल्ह्यात सुद्धा महायुतीच्या माध्यमातून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवल्या जातील असं वाटत असताना खासदार सुनील तटकरे यांनी काल एक गोष्ट स्पष्ट केली आहे, कुठल्याही परिस्थितीत शिंदे गटाबरोबर राष्ट्रवादीची युती नसणार आहे. महायुतीत अन्य पक्ष आहेत, म्हणजे भाजप असेल, रिपब्लिकन पक्ष असेल, या पक्षांबरोबर युती करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या निवडणुकांना सामोरं जाईल अशा प्रकारचे सूतोवाच तटकरे यांनी काल खालापूरमध्ये केले. खरं तर शिंदे गटाबरोबर का जायचं नाही, तटकरेंना असं का म्हणावंसं वाटलं, याला मागं खूप मोठी याच्या पार्श्वभूमी आहे, विविध अनेक कारणं या मागं आपल्याला पाहायला मिळतील. रायगडमध्ये शिंदे गटाचे 3 आमदार आहेत, त्यापैकी भरत गोगावले हे महाडचे आमदार, विद्यमान आमदार आहेत आणि ते राज्याच्या मंत्रिमंडळात मंत्री म्हणून काम करत आहेत. कर्जतला महेंद्र थोरवे असतील, अलिबागला महेंद्र दळवी असतील, असे 3 विधानसभेचे सदस्य शिंदे गटाचे निवडून आलेत. भाजपचे सुद्धा 3 विधानसभेचे सदस्य आहेत, पनवेलला प्रशांत ठाकूर, पेणला रवी शेठ पाटील, महेश बालदी उरणला, असे त्यांचे 3 आमदार आणि राष्ट्रवादीचे एकमेव श्रीवर्धन मतदारसंघातून आदिती तटकरे निवडून आले आहेत. त्यामुळे महायुतीने 100% रायगड जिल्ह्यातील 7ही जागांवरती निर्विवाद असं यश मिळवल्याचं चित्र विधानसभेच्या निवडणुकीनंतर पाहायला मिळालं होतं. मुख्य म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीत सुद्धा मावळ मतदारसंघातून श्रीरंग बारणे आणि रायगड लोकसभा मतदारसंघातून स्वतः सुनील तटकरे विजयी झाले होते. त्यामुळे या मतदारसंघावर महायुतीची मोठी ताकद असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं होतं, मोठी ताकद असल्याचं सिद्ध झालं होतं. असं असलं तरी विधानसभेच्या निवडणुकीनंतर शिंदे गट आणि राष्ट्रवादीमध्ये दरी निर्माण झाल्याचं पाहायला मिळतं आणि दोन्ही पक्षाची लोक एकमेकांवर टीका करताना दिसत आहेत. विशेष म्हणजे मंत्री भरत गोगावले असतील, अलिबागचे आमदार महेंद्र दळवी असतील किंवा कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे असतील, यांच्याकडून राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष असलेले खासदार सुनील तटकरे, मंत्री आदिती तटकरे यांच्यावरती अगदी खाली जाऊन टीका करण्यात येत असल्याचं आपल्याला अनेकदा पाहायला मिळालं आहे. अनेक महिने, अनेक वर्ष ही टीका केली जाते आणि राष्ट्रवादीच्या स्थानिक नेतृत्वाकडून म्हणजे विद्यमान प्रदेशाध्यक्ष असलेले सुनील तटकरे यांनी या टीकेला फारसं महत्त्व कधी दिलं असं दिसलेलं नाहीये. जी काही टीका शिंदे गटाकडून होते त्याला खालच्या लेवलचे जे कोणी पदाधिकारी असतील त्यांच्याकडून उत्तर दिली जात आहेत. अशा प्रकारचं चित्र रायगडमध्ये आपल्याला पाहायला मिळत असताना आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातल्यात. अनेक वर्ष म्हणजे 7 वर्ष साधारणपणे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या नाहीयेत. सुप्रीम कोर्टाने 31 जानेवारी 2026 पर्यंत कोणत्याही परिस्थितीत या निवडणुका घ्याव्यात अशा प्रकारचे आदेश दिल्याने राज्य निवडणूक आयोग तयारीला लागले आणि विविध म्हणजे नगराध्यक्षपदाचं आरक्षण असेल, जिल्हा परिषदेचं अध्यक्षपदाचं आरक्षण असेल, पंचायत समितीच्या सभापतीचं आरक्षण असेल, पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या सदस्यपदांचं आरक्षण असेल किंवा नगरपालिका नगर परिषदेच्या नगरसेवक पदाचं आरक्षण असेल, जाहीर झाले. यंत्रणा कामाला लागली आणि एक 2-4 दिवसात कदाचित नगरपालिकेची आचारसंहिता सुद्धा जाहीर होण्याची शक्यता आहे. त्या पार्श्वभूमीवर जी बैठक झाली खालापूरमध्ये, त्या बैठकीला विशेष असं महत्त्व आहे. विशेष म्हणजे खासदार सुनील तटकरे हे अत्यंत हुशार, मुरब्बी आणि अनेक वर्षाचा अनुभव असलेले राजकारणी आहेत. त्यांच्यावर सतत टीका होत असताना सुद्धा त्यांचं जे काही राजकारण आहे किंवा त्यांचं जी काही काम करण्याची पद्धती अत्यंत संयमी आणि शांत आहे. ते टीकेला कधीही टीकेने उत्तर देत नाहीत. एखाद्याने आरोप केले तर त्याला फारसं ते महत्त्व देत नाही, ते आपलं काम करत असतात आणि राज्य पातळीवर असेल, देशात असेल, त्यांचं एक वजन, एक वेगळ्या प्रकारची ताकद तटकरेंची निर्माण झाल्याची आपल्याला पाहायला मिळते. या पार्श्वभूमीवर काल जी बैठक झाली त्या बैठकीत कार्यकर्त्यांशी संवाद साधताना तटकरेंनी काही सूचक वक्तव्य केली. त्यापैकी एक वक्तव्य असं होतं की आम्ही शांत आहोत, हतबल नाही. म्हणजे जी काय माझ्यावर टीका होती किंवा पक्षाच्या नेतृत्वावरती जी टीका होते ती टीका आम्ही सहन करतो, याचा अर्थ आम्ही हतबल आहोत असा होत नाही. जी मंडळी टीका करतात आमच्यावरती त्यांचा हिशोब कसा चुकता करायचा हे आपल्याला चांगलं माहिती आहे आणि योग्य वेळी त्यांचा हिशोब व्यवस्थितपणे नीटपणे चुकता केला जाईल असा थेट इशाराच सुनील तटकरे यांनी काल खालापूरमध्ये बोलताना दिलाय. विशेष म्हणजे शिंदे गटाला हा इशारा असल्याचं बोललं जातंय, तशा प्रकारच्या चर्चा आहेत. कारण तटकरेंनी जी बैठक घेतली त्यामध्ये कोणत्याही परिस्थितीत शिंदे गटावर जायचं नाही असं स्पष्टपणे कार्यकर्त्यांना सांगितले. त्यामुळे शिंदे गट आणि राष्ट्रवादीची युती होईल असं अजिबात चित्र मतदारसंघात नाही आहे. उलट भारतीय जनता पक्षाला सोबत घेऊन निवडणुकांना सामोरं गेलं पाहिजे अशी कार्यकर्त्यांची भावना आहे आणि तटकरेंनी सुद्धा त्या कार्यकर्त्याच्या भावनांचा आदर करून आपण भाजपसोबत गेलं पाहिजे अशा भूमिकेला प्रतिसाद दिल्याचं पाहायला मिळते. त्यामुळे रायगड जिल्हा असेल, कर्जत खालापूर मतदारसंघ असेल, ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, म्हणजे जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, सर्व ठिकाणी भाजपसोबत ॲडजस्टमेंट करून युती करून निवडणुकीला सामोरं जायचं, RPIला सोबत घ्यायचं, अशाच प्रकारची भूमिका राष्ट्रवादीची आहे असं चित्र कालच्या बैठकीनंतर समोर आलंय. खरं तर तटकरे आक्रमकपणे फारसं बोलताना दिसत नाहीत, परंतु काल त्यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना ज्या पद्धतीने कार्यकर्त्यांना प्रोत्साहन दिले किंवा कार्यकर्त्यांचा उत्साह कसा वाढेल याकडे पाहिले, ते पाहता ही निवडणूक शिंदे गटाला, विशेषतः कर्जत खालापूर मतदारसंघात शिंदे गटाला फारशी सोपी आहे असं अजिबात म्हणता येणार नाही. कारण खासदार सुनील तटकरे यांचे या मतदारसंघात अनेक वर्षापासून संबंध आहेत. म्हणजे आता भाजपमध्ये असलेले कर्जतचे माजी आमदार सुरेश लाड यांची आणि तटकरेंची मैत्री सर्वश्रुत होती, सर्वश्रुत आहे. त्यांच्या माध्यमातून या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात दोघांनी एकत्र मिळून विकास कामं आणली होती, विकास मोठ्या प्रमाणात करण्याचा प्रयत्न केला होता. मधल्या काळात काही मतभेद झाले, दोघं वेगवेगळ्या पक्षात असले तरी कर्जत मतदारसंघाशी, कर्जत आणि खालापूर तालुक्याशी सुनील तटकरे यांची नाळ जुळलेली आहे, एक वेगळ्या पद्धतीने ती जुळलेली आहे. त्यामुळे या मतदारसंघाची नस आणि नस तटकरे यांना माहिती आहे. त्यामुळे निवडणुकांना सामोरं जाताना त्यांनी या मतदारसंघावर विशेष असं लक्ष देण्याचं ठरवलंय. तशा प्रकारचं सुतोवाच त्यांनी काल बोलताना स्पष्टपणे केलं. श्रीवर्धन नंतर, श्रीवर्धन हा आदिती तटकरे यांचा विधानसभेचा मतदारसंघ आहे आणि त्यानंतर कर्जत खालापूरमध्ये राष्ट्रवादीची मोठी ताकद आहे. <clears throat> दोन्हीही माझ्यासाठी मतदारसंघ समान आहेत, हा माझा आणि तो माझा असं अजिबात नाहीये. त्यामुळे या मतदारसंघात तटकरे जातीने लक्ष घालतील असं चित्र आहे. जर तटकरेंनी जर जातीने लक्ष घातलं, ते स्वतः निवडणुकीत उतरले तर शिंदे गट असेल किंवा अन्य कोणताही पक्ष असेल त्यांच्यासाठी निवडणूक इतकी सोपी राहणार नाही हे सुद्धा निश्चित आहे. कारण अत्यंत वेगळ्या पद्धतीने निवडणुका हाताळण्याचा अनुभव, अनेक वर्षाचा अनुभव, विशेषतः त्यांनी 2 विधानसभेच्या निवडणुका लढवल्या, 4 वेळा ते आमदार होते, जिल्हा परिषदेचे सदस्य, अध्यक्ष होते. आदिती तटकरे या दोनदा आमदार आहेत, त्या मंत्री आहेत, मोठा राजकीय वारसा आहे, अनुभव 35-40 वर्षाचा राजकीय असा प्रदीर्घ अनुभव त्यांच्या गाठीशी आहे. आणि अगदी पहिल्या फळीपासून दुसऱ्या फळीपासून तिसऱ्या फळीपर्यंत कार्यकर्त्यांची नाळ जोडलेला असा नेता सुनील तटकरे अशी त्यांची ओळख आहे. कार्यकर्त्यांच्या म्हणजे सगळ्या फळीमध्ये अगदी नातवापासून वडिलांपासून आजोबापर्यंत सगळ्यांशी त्यांचे व्यवस्थितरित्या संबंध आहेत. मुख्य म्हणजे त्यांचा एक गुण आणखी चांगला आहे की कार्यकर्त्याला म्हणजे ते राज्यात काम करतात परंतु जिल्ह्यातल्या किंवा या मतदारसंघातल्या कार्यकर्त्याला नावानिशी ओळखण्याची एक कला, एक कसब त्यांच्याकडे आहे. कार्यकर्त्याला भाषणामध्ये सुद्धा भाषण करताना कार्यकर्त्यांचं नाव घेऊन कसं बोलायचं, कार्यकर्त्याला कशा पद्धतीने हाताळायचं, कशा पद्धतीने कार्यकर्त्यांची कामं करायची, ही हातोटी, ही सचोटी तटकरेंकडे असल्यामुळे सुनील तटकरे गेली अनेक वर्ष निर्विवादपणे रायगड जिल्ह्यावरती वर्चस्व ठेवून आहेत. वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या पक्षांना सोबत घेऊन त्यांनी आपलं राजकारण इतकी वर्ष केलेलं आपण पाहतोय. त्याच पार्श्वभूमीवर या निवडणुका होत आहेत आणि या निवडणुका जिंकण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने कंबर कसल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर राज्यात महायुती जरी असली तरी जिल्ह्यात महायुती असेल असं काही चित्र नाही. राष्ट्रवादीचे सुनील तटकरे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांची थेट भूमिका शिंदे गटासोबत जायची नाही अशी असल्यामुळे भाजपसोबत जर राष्ट्रवादी ची आघाडी झाली तर जिल्हा परिषदेमध्ये भाजप आणि राष्ट्रवादीची सत्ता येईल, या महायुतीचा अध्यक्ष होईल अशा प्रकारचे चित्र आहे. उरणचा काही भाग खालापूर तालुक्याला जोडलाय. उरणचे आमदार महेश बालदे आहेत. खालापूर तालुक्यात 4 जिल्हा परिषदेच्या जागा येतात, त्यापैकी चौक, सावरोली आणि वासांबे या 3 मतदारसंघाशी महेश बालदे यांचा तसा थेट संबंध आहे, कारण वासांबेचा संपूर्ण मतदारसंघ उरण मतदारसंघात आहे. तुमचा सावरोलीचा जिल्हा परिषदेचा जो गट आहे त्यातला काही भाग उरण मतदारसंघाला जोडलाय. चौक जिल्हा परिषदेच्या गटाचा काही भाग उरण विधानसभा मतदारसंघाला जोडलाय. त्यामुळे 4 पंचायत समितीच्या जागा आणि 3 जिल्हा परिषदेच्या जागांवरती भाजपचं नाही म्हटलं तर वर्चस्व आहे आणि त्या जागांवरती राष्ट्रवादीसोबत एकत्र येऊन निवडणूक लढवण्याची तयारी भाजपने केल्याचं जवळजवळ चित्र स्पष्ट झालंय. त्या भागातले नेते मोतीराम ठोंबरे असतील, भाजपचे सुधीर ठोंबरे असतील, त्यांचे तालुका अध्यक्ष भाजपचे तालुका अध्यक्ष असतील किंवा भाजपचे जे नेते मंडळी खालापूर तालुक्यात काम करतात उरण मतदारसंघातले विशेषतः, ते अनुकूल आहेत राष्ट्रवादीसोबत जायला. त्यामुळे राष्ट्रवादीसोबत भाजपची युती होण्याची शक्यता फार मोठ्या प्रमाणात आहे. केवळ कर्जतचा जो काही भाग येतो कर्जत विधानसभेतला, त्यातला एक सावरोली आतकरगाव जिल्हा परिषदेचा जो गट आहे तो संपूर्ण जिल्हा परिषदेचा गट कर्जत मतदारसंघात येतो. उरलेल्या मतदारसंघात म्हणजे उरलेल्या जिल्हा परिषदेच्या गटामध्ये काही भाग खालापूर कर्जत मतदारसंघ तर काही भाग उरण मतदारसंघात येतो. खालापूर तालुक्यातील आतकरगाव गटासाठी भाजप आग्रही आहे. भाजपचे नुकतेच भाजपवासी म्हणजे वर्षा दीड वर्षापूर्वी भाजपमध्ये गेलेले जिल्हा परिषदेचे माजी सभापती आणि ज्यांनी साजगाव जिल्हा परिषद गटाचं प्रतिनिधित्व केलं होतं, आता साजगावचं खरं तर नाव चेंज होऊन म्हणजे बदलून आतकरगाव झालं आहे. त्या गटातून लढण्यासाठी नरेश पटले इच्छुक आहेत, परंतु राष्ट्रवादीच्या तिकिटावर नरेश पटले निवडून गेले होते, त्यामुळं ती जागा राष्ट्रवादीची आहे, वासांबेची जागा राष्ट्रवादीची आहे, सावरोलीची जागा राष्ट्रवादीची आहे. 3 जागांवरती राष्ट्रवादीने लढावं, चौकची जागा भाजपच्या वाट्याला जाईल, अशा प्रकारची बोलणी भविष्यात होऊ शकतात आणि तशाच प्रकारचं नियोजन होऊन भाजप आणि राष्ट्रवादी या तालुक्यात या विधानसभा मतदारसंघात एकत्र येण्याची शक्यता आहे. त्याला वेगळं असं कारण सुद्धा आहे की भाजप सोबत जाण्यासाठी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांचीही मानसिकता आहे, विशेष म्हणजे कार्यकर्त्यांचीही तशा प्रकारची तयारी आहे. सुधाकर घारे यांनी भाजप सोबत युती व्हावी यासाठी पत्रव्यवहार केल्याचीही माहिती मिळते. त्यामुळे भाजप राष्ट्रवादी युती होण्याची शक्यता असून तशा प्रकारचे संकेत स्पष्टपणे मिळताना दिसत असताना तटकरेंनी जो काही इशारा दिलाय, आम्ही शांत आहोत, हातबल नाही, ज्यांचा हिशोब चुकता करायचा आहे त्यांचा हिशोब यावेळी नक्की करू, हा इशारा खूप काही सांगून जातो. विशेष म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीत सुधाकर घारे यांना प्रदेशाध्यक्ष असल्यामुळे तटकरेंना उमेदवारी देता आली नव्हती. केवळ निसटत्या मतांनी त्यांना सुधाकर घारे यांना पराभव पाहावा लागला होता आणि ती सल, ती खंत तटकरेंच्या मनात आहे, ती त्यांनी काल आपल्या मनोगतात भाषणात व्यक्त केली.
त्यावेळेस मला इथं येता आलं नव्हतं, परंतु आता मी इथे येणार आहे आणि मागच्या वेळची सगळी कसर भरून काढत ज्यांचा हिशोब करायचा त्यांचा हिशोब निश्चितपणे करू, अशा प्रकारचा इशारा तटकरेंनी दिल्याने शिंदे गटाला ही निवडणूक कठीण जाईल अशाच प्रकारचं चित्र पाहायला मिळते. आपण खोपोलीचा जर का विचार केला तर खोपोली नगरपालिकेत अनेक वर्ष राष्ट्रवादीची सत्ता आहे. दत्तात्रय मसूरकर 7.5 वर्षाहून अधिक काळ होते. सुमन अवसरमल राष्ट्रवादीच्या 5 वर्षे नगराध्यक्ष होत्या, ज्या थेट पद्धतीने मागच्या निवडणुकीत निवडून आल्या होत्या. सुनील पाटील थेट पद्धतीने निवडून आले होते. अनेक म्हणजे 99 राष्ट्रवादी स्थापना झाल्यानंतर अनेक वर्ष खोपोली नगरपालिकेवर राष्ट्रवादीची सत्ता आहे. कर्जतमध्ये सुद्धा राष्ट्रवादीची सत्ता होती, माथेरानमध्ये होती. तीनही नगरपालिका पुन्हा ताब्यात घेण्यासाठी राष्ट्रवादीने तयारी सुरू केली आणि भाजपसोबत जुळवून घेत कुठल्याही पद्धतीने आपल्याकडे सत्ता कशी येईल हे राष्ट्रवादीकडून पाहिलं जाते. त्याचबरोबर विद्यमान आमदार महेंद्र थोरवे आणि शिंदे गटाला बायपास करून बाजूला ठेवून या सत्ता आपल्या ताब्यात आल्या पाहिजेत अशा प्रकारची व्यूहरचना, अशा प्रकारची रणनीती राष्ट्रवादीकडून आखली जाते. कर्जत तालुक्याचा जर का आपण जिल्हा परिषदेचा विचार केला तर बहुसंख्य जागांवरती आदिवासी आरक्षण पडले, त्यामुळे तिथली निवडणूक फार अटीतटीची होईल असं काही चित्र नाहीये. तरीही त्या जागा जिंकण्यासाठी सगळेच पक्ष प्रयत्न करतील. परंतु खालापूर तालुक्यात वेगळं चित्र आहे. खालापूर हा औद्योगिक तालुका आहे आणि खालापूर तालुक्यातील ज्या काही निवडणुका होतील त्या अत्यंत अटीतटीच्या आणि चुरशीच्या होतील असंच चित्र सध्या तरी पाहायला मिळते. स्वतः जातीनं सुनील तटकरे या निवडणुकीत उतरणार असल्याने या निवडणुकीतील चुरस प्रचंड वाढली आहे. खोपोली, खालापूर, कर्जत या भागातील मतदार तटकरेंना कशा पद्धतीने स्वीकारतात, जो काही सुधाकर घारे यांचा पराभव झाला होता त्या पराभवाचा वचपा राष्ट्रवादीकडून काढला जातो का हे पाहण्यासाठी आपल्याला निवडणुकीपर्यंतची वाट पाहावी लागणार आहे. निवडणुका लवकरच जाहीर होतील, आचारसंहिता लवकरच काही दिवसात जाहीर होतील. एक 4 दिवसात नगरपालिका निवडणुकीची आचारसंहिता जाहीर होण्याची शक्यता आहे. यंत्रणेची तशा प्रकारची तयारी झाली आहे. त्यामुळे जे काही चित्र आहे ते येत्या काही दिवसात स्पष्ट होईलच. परंतु तटकरे खालापूरमध्ये आले, त्यांनी कर्जत खालापूर मतदारसंघातील कार्यकर्त्यांची बैठक घेतली आणि वातावरण असं गरम झाल्याचं चित्र आपल्याला या निमित्ताने पाहायला मिळतंय. हे सगळं जे विश्लेषण आहे ते आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आपण केलंय. गेली काही दिवस निवडणुकांचं वातावरण सुरू झाल्यानंतर वेगवेगळ्या पद्धतीनं अगदी रोखठोक भूमिका, म्हणजे कुठल्याही पक्षाची बाजू न घेता, कुठल्याही पक्षाच्या विरोधात न जाता संवाद मराठी लाईव्हनं आपली रोखठोक भूमिका मांडल्याचं आपण पाहताय. हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच राजकारणाशी संबंधित अपडेट्स आणि व्हिडिओसाठी संवाद मराठी लाईव्हच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज आहे, त्या पेजलाही फॉलो करा. असाच व्हिडिओ आपल्याला पाहायचा असेल तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.